अकोले तालुक्यातील कोल्हार घोटी राज्यमार्गावर विठे घाटात आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची फॉर्च्युनर गाडी व ट्रक यांची समोरासमोर जोरात धडक झाली असून या अपघातात आमदार डॉक्टर किरण लहामटे व त्यांचे सहकारी हे बाल बाल बचावले आहेत, तर सुदैवाने यामध्ये कुणालाही दुखापत झालेली नाही. दरम्यान आमदार डॉक्टर किरण लहामटे हे आपल्या सहकाऱ्यांसह दुपारी 2:15 वाजण्याच्या सुमारास अकोल्याहून राजूरला जात असताना त्यांची फॉर्च्युनर गाडी क्रमांक MH 17 DF 9991 या गाडीला चुकीच्या बाजूने येणाऱ्या ट्रक क्रमांक MH 17 T 8496 या ट्रकची समोरासमोर धडक झाली असून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्यासह गाडीत असणारे सचिन मंडलिक, रोहित बर्वे यांच्यासह त्यांचा चालक शैलेश जाधव हे बाल बाल बचावले आहेत. यात कुणालाही दुखापत झालेली नाही. फॉर्च्युनर गाडीचे मोठे मात्र नुकसान झाले आहे. दरम्यान या घटनेने दुपारी सर्वत्र खळबळ उडाली होती. दरम्यान ही घटना वाऱ्यासारखी सर्वत्र पसरल्यानंतर डॉक्टर लहामटे यांना भेटण्यासाठी त्यांच्या राजुरी या निवासस्थानी त्यांचे समर्थक, हितचिंतक, कार्यकर्ते, पदाधिकारी, अधिकारी, नागरिक हे मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. ही धडक खूप जोरात होती, परंतु दैव बलवत्तर या अपघातात कुणालाही काही झालेले नाही, तर सर्व सुखरूप आहेत. दरम्यान डॉक्टर लहामटे यांनी अपघातानंतर माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितले की हा अपघात भीषण होता, गाडीचे मोठे नुकसान झाले आहे, परंतु मायबाप जनतेचे प्रेम आणि आशीर्वाद यामुळेच आपण यातून वाचलो. माझ्याबरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांना देखील कुठलीही दुखापत अगर इजा झालेली नाही. मी देखील घरी सुखरूप असून अपघातानंतर मला अनेक फोन आले, काही फोन घेतले, काही घेता आले नाही, परंतु आपल्या सर्वांच्या भावना मी समजू शकतो. मला अनेक जण भेटायला देखील आले. अकोल्याच्या जनतेने भरभरून प्रेम दिले आहे, त्यांच्या आशीर्वादानेच माझ्यावरचे हे संकट टळले, अशी ही प्रतिक्रिया डॉक्टर किरण लहामटे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. दरम्यान या प्रकरणी राजूर पोलिसांत टोयोटा फॉर्च्युनर गाडीचा चालक शैलेश शिवाजी जाधव याने राजूर पोलिसांत तक्रार दिली असून या तक्रारीमध्ये पुढे असे म्हटले आहे की डॉक्टर किरण लहामटे यांच्या टोयोटा फॉर्च्युनर गाडीला विठे घाटात असताना समोरून येत असलेल्या लाल रंगाची ट्रक टाटा टर्बो कंपनीची यावरील चालक आरोपी निलेश बाळू म्हस्के, वयवर्ष 36, राहणार पेमगिरी, तालुका संगमनेर याने सदर ट्रक हयगयीने अविचाराने रस्त्याच्या पलीकडे दुर्लक्ष करून अतिवेगाने वाहन चालवून गाडीला जोराची धडक देऊन फॉर्च्युनर गाडीतील डॉक्टर किरण लहामटे यांच्यासह अन्य लोक किरकोळ जखमी झाल्याची फिर्याद राजूर पोलिसांत दिली असून या प्रकरणी आरोपी निलेश म्हस्के याच्या विरुद्ध भारतीय न्यायदंड संहिता कलम 281, 125, 324, 184 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे हे करीत आहे. तर दरम्यान त्यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची देखील पाहणी केली आहे. आज दिनांकसाठी राजूरहून श्रीनिवास रेणुकदास.
नमस्कार. आज दुपारी मी दिवसभराचे कार्यक्रम उरकून येत असताना विठा घाटामध्ये एक भरधाव वेगाने येणारी ट्रक दुसऱ्या डंपरला ओव्हरटेक करून येत होती आणि ड्रायव्हरला कंट्रोल न झाल्यामुळं माझ्या गाडीवरती आदळली. सुदैवानं माझ्या गाडीतील कुणालाही, ड्रायव्हरला किंवा मला किंवा इतर प्रवाशांना कुणालाही लागलं नाही. ही मी म्हणतो मायबाप जनतेचे आशीर्वाद आहेत म्हणून हा प्रसंग टळला. गाडीचं नुकसान झालं आहे ठीक आहे, परंतु जीवितहानी किंवा कुठेही कुणाला जखम मार लागला नाही, ही एक चांगली बाब आहे. आणि तेव्हापासून जशा बातम्या पोहोचतात तशा बऱ्याच मायबाप जनतेचे फोन येत आहे, कार्यकर्त्यांचे फोन येत आहे, भेटायला सगळे मंडळी येते. तर मी सुखरूप आहे आणि गाडीतली सगळेजण सुखरूप आहे. त्यामुळं कृपा करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. भेटायला आले ठीक आहे, नाही आले तरी तसं काही हे विशेष नाही आहे. आणि फोनवरही तुम्ही फोन करताय, मला शक्य तेवढं मी फोन उचलतो आहे. जर कुणाचा फोन अटेंड नाही झाला तर दिलगिरी, पण मी सुखरूप आहे आणि गाडीतले सर्वजण ड्रायव्हर्स सुखरूप आहेत. धन्यवाद. नमस्कार.